लातूरच्या चाकूर तालुक्यामध्ये रोहिना इथे ड्रग्ज बनवणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश झालाय. या कारवाईमध्ये अकरा पूर्णांक छत्तीस किलो मेफेड्रोन आणि प्रयोगशाळेतील उपकरण जप्त करण्यात आलंय. एकूण सतरा कोटी रुपयांची कारवाई यामध्ये करण्यात आली आहे. राजरोसपणे हा धंदा सुरू होता. लातूरच्या चाकूर तालुक्यात रोहिना या ठिकाणी हे ड्रग्ज बनवलं जात होतं आणि हा गोरखधंदा अतिशय राजरोसपणे सुरू होता. आता गेल्या किती काळापासून हा धंदा सुरू होता, कुठे कुठे त्याचं वाटप झालेलं आहे याची मात्र शहानिशा केली जाईल. एकूण सतरा कोटी रुपयांचं ड्रग्ज हे जप्त करण्यात आलेलं आहे आणि इथे उपलब्ध असणारी जी सामग्री आहे त्याच्यावरही कारवाई करण्यात आलेली आहे. लातूर सारख्या ठिकाणी आणि एका ग्रामीण भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज बनवलं जात होतं. पत्र्याची शेड टाकलेली आहे आणि एक कंपनी काढली आहे अशा स्वरूपाचा आविर्भाव हा बाहेरून आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र आत गेल्यानंतर ड्रग्ज निर्मिती होत होती हे आता स्पष्ट झालंय.